Welcome to Yash collection. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Yash collection by Sudha या चॅनलमध्ये. आज शो करणार आहे मी तुम्हाला कॉटन नाईटीचे कलेक्शन. कॉटन नाईटीचे कलेक्शन असणार आहे, लेंथ पंचावन्न ते छप्पन्न असणार आहे आणि बस्ट साईज फोर्टी एट, परत फिफ्टी आणि फिफ्टी टू असे तीन बस्ट साईज आहे. ज्यामध्ये जी साईज अवेलेबल असेल ते मी शो करताना सांगेन. ओके, सो कलेक्शन बघायला स्टार्ट करूया. आणि जे नवीन व्ह्युअर्स जर बघत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकन प्रेस करायचं आहे. Okay, thank you so much. तर कलेक्शन दाखवायला स्टार्ट करते. सुंदर असं नाईटीचं कलेक्शन असणार आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये एक दोन कलर्स आहेत, तेही शो करेल. ओके, हा सुंदर असा पीस जाणार आहे, yellow, mustard yellow colour, all over प्रिंटेडमध्ये, साईडला पॉकेट असणार आहे. मस्त असं साईडला पॉकेट असणार. नेक पार्टला बघू शकता, सुंदर अशी एम्ब्रॉयडरी जाणार आहे. मस्त अशी एम्ब्रॉयडरी जाणार आहे, जवळून बघून घ्यायची आहे. सुंदर अशी एम्ब्रॉयडरी असणार आहे. ओके, आणि हा असणार आहे बॅक साईड, हा असणार आहे बॅक साईड. मस्त असा पीस असणार आहे. फिफ्टी याचं बस्ट साईज आहे आणि लेंथ पंचावन्न ते छप्पन्न असणार आहे. साईडला पॉकेट असणार आहे. यामध्ये तीन कलर्स अवेलेबल आहेत. तिन्ही येल्लो, पीच कलर म्हणजेच अबोली कलर आणि हा पिस्ता ग्रीन. कुठलाही आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही बुकिंग नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. टायटलमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये बुकिंग नंबर दिला जाणार आहे. सुंदर असे हे तीन कलर्स अवेलेबल आहे या डिझाईनमध्ये. सो जोही आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. आणि कुठलीही नाईटी तुम्ही बुक करू शकता सहाशे पन्नासला दोन, सहाशे पन्नासला दोन, free shipping all over India. Okay, free shipping all over India जाणार आहे. नेक्स्ट डिझाईन शो करते. नेक्स्ट डिझाईनमध्ये आपण बघू शकतो बोथ साईड नेक पॅटर्न असणार आहे. सुंदर असा पीस, दोन्ही साईडला नेक पॅटर्न असणार आहे. मस्त असा पीस असणार आहे मरून कलरमध्ये. सुंदर असा हा मरून कलर जाणार आहे. Both side neck pattern all over printed. हे असं बो दिलेलं आहे फ्रंटला शोसाठी. ओके, याचं घेर बघून घ्या. फुल साईजमध्ये असणार आहे. फिफ्टी प्लस आहे, फिफ्टी टूच्या थोडंसं कमी आहे, फिफ्टी टूच्या थोडंसं कमी जाणार आहे. मस्त असं पीस आणि सुंदर असं हे नाईटी जाणार आहे. यामध्ये सुद्धा तीन कलर्स अवेलेबल आहे, मरून, वाईन आणि बॉटल ग्रीन. मरून, वाईन आणि बॉटल ग्रीन. कुठलाही आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप करायचा आहे. तीन कलर्समध्ये जाणार आहे, वाईन, बॉटल ग्रीन आणि ओपन केलेला जो पीस आहे तो जाणार आहे bottle sorry maroon colour. Maroon design बघूया. सुंदर असे हे फ्लावर प्रिंटेडमध्ये जाणार आहे, ऑल ओव्हर फ्लावर प्रिंट. या गाऊनची लेंथ असणार आहे सिक्स्टी सिक्स्टी लेंथ जाणार आहे. साईडला पॉकेट असणार आहे, दोन बटन आणि पायपिंग असणार आहे. सुंदर असा पीस जाणार आहे. स्लीव्सला सुद्धा पायपिंग. फिफ्टी बस्ट असणार आहे या नाईटीचं. Fifty bust size, length sixty असणार आहे. यामध्ये कलर्स अवेलेबल आहे फाईव्ह, पाच कलरमध्ये अवेलेबल आहे. सहाशे पन्नासला कुठलेही दोन तुम्ही free shipping all over India book करू शकता. कोणतेही दोन तुम्ही free shipping all over India book करू शकता. तर याचे कलर्स बघून घेऊया, जवळून डिझाईन बघून घ्या. सुंदर अशी डिझाईन जाणार आहे ऑल ओव्हर प्रिंटेडमध्ये. अशी प्रिंटेडमध्ये मॅक्सी येणार आहे, फुल ऑल ओव्हर असा प्रिंट जाणार आहे. सो हा एक कलर आहे ग्रीन कलर, सुंदर असा हा ग्रीन कलर जाणार आहे, मस्त असा ग्रीन कलर. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुक करायचा आहे. बुकिंग नंबर डिस्क्रिप्शन आणि टायटलमध्ये मेन्शन आहे. हा जाणार आहे सुंदर असा रेड कलर, मस्त असा रेड कलर आहे, सुंदर असा हा रेड कलर जाणार आहे. नेक्स्ट असणार आहे वाव असा ग्रे कलर, सुंदर असा हा ग्रे कलर जाणार आहे, ग्रे कलर असणार आहे, राखाडी कलर. आणि हा असणार आहे चौथा जो की आहे पिवळा कलर, येल्लो कलर जाणार आहे, सुंदर असा हा येल्लो कलर. आणि जो ओपन केलेला पीस आहे तो सगळ्यांचा आवडता पिंक कलर. कुठलाही कलर आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला कोणतेही दोन नाईटी तुम्ही बुक करू शकता. कुठलीही डिझाईन आवडत असेल कोणतेही बुक करू शकता. फक्त सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला book any two. Next design बघूया. यामध्ये तीन कलर जाणार आहेत. सुंदर असा पीस आहे, हा जाणार आहे dark coffee brown colour, all over plain मध्ये असणार आहे आणि फक्त नेक पार्टला तुम्हाला एम्ब्रॉयडरी बघायला भेटणार. नेक पार्टला तुम्हाला सुंदर अशी एम्ब्रॉयडरी बघायला भेटणार आहे. दोन बटन जाणार आहे, स्लीव स्लीव्सला सुद्धा पायपिंग येणार आहे आणि साईडला पॉकेट असणार आहे आणि साईडला पॉकेट असणार आहे.
हां, बरं. म्हणजे सॅटर्डेला सहा आणि संडेला सहा.
याचा बस्ट साईज सुद्धा फिफ्टी असणार आहे, पन्नास बस्ट साईज जाणार आहे.
हम्म.
तीन कलर्समध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
कॉफी ब्राऊन हा जाणार आहे तुमचा maroon colour, coffee brown colour जो ओपन आहे तो कॉफी ब्राऊन, आणि हा जाणार आहे सुंदर असा नेव्ही ब्लू कलर, मस्त असा navy blue, dark coffee brown आणि मरून कलर आणि हा सुंदर असा मरून कलर.
हम्म. म्हणजे
असे तीन कलर्समध्ये अवेलेबल आहे. फक्त सहाशे पन्नास रुपये, free shipping, book any two. आणि एक अजून एक अवेलेबल आहे जो की सिंगल पीस आहे, सिंगल कलरमध्ये. हा जाणार आहे पिंक कलर, प्लेन मध्ये, नेक पार्टला एम्ब्रॉयडरी आणि एक छोटे छोटे बुट्टीज दिलेले आहे ऑल ओव्हर गाऊन मध्ये. ओके, छोट्या बुट्टीज दिलेले आहे ऑल ओव्हर गाऊन मध्ये. साईडला पॉकेट असणार आहे, स्लीव्सला पण पायपिंग असणार आहे, नेक पार्टलाही सुंदर अशी डिझाईन असणार. ओके, सुंदर अशी ही एम्ब्रॉयडरी असणार आहे. नेक पार्टला फिनिशिंग खूप सुंदर दिलेली आहे, कुठूनही थ्रेड वगैरे निघणार नाहीये. सिंगल पीस सिंगल कलरमध्ये हा पीस अवेलेबल आहे. ओके, सहाशे पन्नासला कोणतेही दोन तुम्ही बुक करू शकता. Free shipping all over India. Next design आपण बघूया. यामध्ये पाच कलरमध्ये अवेलेबल आहेत. सुंदर असा पीस आहे बघा, ओपन केलेला पीस आहे तो महरून कलरचा पीस ओपन केलाय, मॅरून कलरचा पीस ओपन करत करत आहे. सुंदर पीस, सुंदर डिझाईन, नेक पॅटर्न असं बॉक्स एम्ब्रॉयडरी जाणार आहे. बॉक्सची एम्ब्रॉयडरी जाणार आहे. नेक पॅटर्नला एम्ब्रॉयडरी जवळून बघून घ्यायची आहे. सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. ऑल ओव्हर प्रिंटेडमध्ये जाणार. साईडला पॉकेट असणार आहे, साईडला पॉकेट असणार आहे. Okay, fifty bust fifty five length, fifty bust fifty five length. याचे कलर्स बघून घेऊया. पाच कलरमध्ये अवेलेबल आहे, पाच कलर यामध्ये अवेलेबल आहे. ओपन केलेला मरून, ओपन केलेला जो आहे तो मरून कलर, सुंदर असा मरून कलर. हा जाणार आहे नेव्ही ब्लू कलर, मस्त असा navy blue, dark navy blue आहे बघा. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. सेकंड जाणार आहे मस्टर्ड येल्लो कलर, सुंदर असा हा मस्टर्ड येल्लो कलर. नेक्स्ट असणार आहे हा ब्राऊन कलर, ओपन केलेला रेडिश मरून आहे आणि हा असणार आहे तुमचा ब्राऊन कलर. ओके, थोडा वाईन शेड पण वाटतो आणि ब्राउनिश पण वाटतो. ओके, ब्राऊन कलर जाणार आहे आणि हा असणार आहे ग्रे कलर, सुंदर असा हा ग्रे कलर. कुठलाही आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. फक्त आणि फक्त सहाशे पन्नासला दोन. ओके, यामध्ये अजून एक आहे जो की सिंगल पीस सिंगल कलर आहे या डिझाईनमध्ये. सिंगल पीस सिंगल कलर या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे. ही एक डिझाईन आहे, हा एक कलर आहे. सहाशे पन्नासला कोणतेही दोन बुक करू शकता. याची डिझाईन बघून घ्या, सुंदर असा पीस जाणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन अशी जाणार आहे, एम्ब्रॉयडरी अशी असणार आहे. नेक पार्टला साईडला पॉकेट असणार आहे. ओके, साईडला pocket, fifty bust fifty five length, सहाशे पन्नासला कोणतेही दोन, free shipping all over India.
फर्स्ट वॉश तुम्हाला नॉर्मल वॉटरमध्ये करायचा आहे, मिठाच्या पाण्यात. ओके, मिठाच्या पाण्यात नॉर्मल वॉश करायचा आहे फर्स्ट वॉश. त्यानंतर तुम्ही वॉश करू शकता, कलर अजिबात जाणार नाहीये. प्युअर कॉटनचे पीसेस असणार आहे, बिंदास बुक करू शकता. सुंदर पीस हा असणार आहे मस्टर्ड येल्लो. ही एक डिझाईन, या डिझाईनमध्ये दोन कलर्स अवेलेबल आहे. या डिझाईनमध्ये दोन कलर्स अवेलेबल आहे. ही एक डिझाईन जाणार आहे मस्टर्ड येल्लो कलर आणि ब्राऊन कलर. हा असणार आहे ब्राऊन कलर, सुंदर असा हा ब्राऊन कलर. या डिझाईनमध्ये हे दोन कलर्स अवेलेबल आहे. कुठलाही आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. फक्त आणि फक्त सहाशे पन्नासला कोणतेही दोन. Free shipping all over India, free shipping all over India. Next design बघूया. यामध्ये तीन कलर्स अवेलेबल आहे. बस्ट साईज फिफ्टी टू असणार आहे, बेस व्हाईट आणि हा ओपन केलेला पीस आहे तो मेहंदी ग्रीन. दोन बटन्स आहे ओपनेबल, साईडला पॉकेट जाणार आहे. घेर बघू शकता, फिफ्टी टू बस्ट असणार आहे, फिफ्टी फाय लेंथ, प्युअर कॉटनचा पीस, सुंदर असा पीस जाणार आहे. घेर भरपूर आहे. ज्याही ताईंना आवडत असेल बुक करू शकता. याच्या बॅकला असे पायपिंग येणार आहे. फिफ्टी टू बस्ट, सहाशे पन्नासला दोन. ओके, मेहंदी ग्रीन, बेस व्हाईट असणार आहे आणि कलर वरचा चेंज होणार आहे. ओपन केलेला मेहंदी ग्रीन कलर, हा जाणार आहे ब्ल्यू कलर, सुंदर असा हा ब्ल्यू कलर आणि हा असणार आहे कॉफी ब्राऊन कलर. ओके, सुंदर असा हा कॉफी ब्राऊन आणि हा मेहंदी ग्रीन. सहाशे पन्नासला दोन, सहाशे पन्नासला दोन. सुंदर पीस जाणार आहे. घेर भरपूर आहे, fifty two bust, fifty five length. So कुठलाही कलेक्शन आवडला असेल सो नक्की बुक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. Thank you so much, bye bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका न्यू कलेक्शनसोबत.